ह्या लाटांकडे पाहिल्यानंतर निसर्गाने मानवासाठी काय काय दिलं नाही ह्याची प्रचिती होते. निसर्गाने मानवासाठी भरपूर काय दिलं, मात्र मानवाने स्वतःच्या हव्यासापोटी, भौतिक विकासापोटी निसर्गाचा ऱ्हास केला. इतका सुंदर असा पाण्याचा प्रवाह, झाडी, मन शांत करण्यासाठी आवश्यक असणारा हा निसर्ग, मात्र मानवाने सिमेंटची जंगले, प्लॅस्टिक वापरात असणारे इलेक्ट्रिक मॅग्नेटिक वेव उत्पादित करणारे साधने यांच्यामुळे निसर्गाचा ऱ्हास होत आहे. मोबाईलच्या टॉवरमुळे पक्ष्यांची चलबिचल, पक्ष्यांचा किलबिल आवाज कमी झाला. चिमण्यांसारखा पक्षी आजकाल दिसतच नाही. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये प्लास्टिक वापरत चाललेलो आहोत. त्या सुंदर अशा निसर्गाला आपण एका वेगळ्या दिशेकडे नेत आहोत. खरं तर निसर्ग वाचवण्यासाठी आपल्या छोट्या छोट्या गोष्टी पण खूप परिणाम करू शकतात. जसं की रोज बाजारात जाताना आपण कितीतरी प्लास्टिक घरात आणतो. घरात आणलेलं प्लास्टिक पुन्हा आपण निसर्गातच फेकून देतो आणि ते प्लास्टिक विघटन होण्यासाठी कितीतरी वर्षांचा कालावधी जातो. आपल्या घरात कापडी पिशव्या असतात, त्याच पिशव्या आपण ज्यावेळेस बाजारात जाताना नेल्या आणि पालेभाज्या आणतो आपण, त्याच्यासाठी प्लॅस्टिकची पिशवीची आवश्यकता नसते. अशा काही गोष्टी असतात की जिथं प्लॅस्टिकच्या पिशवीची काहीच आवश्यकता नसते. छोटे छोटे जरी आपण प्रयोग केले तरी निसर्गाची होणारी हानी थांबेल. कधी कधी आपण जवळच्या कामासाठी देखील दुचाकी वापरतो, ती दुचाकी आपल्याला टाळता येऊ शकते. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा आपण वाप उपयोग करू शकतो, त्यामुळं प्रदूषण खूप कमी होऊ शकतं. निसर्गात जाताना त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी आपण कितीतरी पर्यटनस्थळी मी जाता येता बघतो.
प्लास्टिकच्या बाटल्या ठेवलेल्या फेकून देतात लोक, पाणी पितात आणि प्लास्टिकच्या बाटल्या फेकून देतात. तर खरंच हे खूप क्लेशदायक असतं, कारण आपण जर पर्यटनस्थळी चाललो आहे आणि पर्यटनस्थळी जाताना साधारणतः आपण तयारी करून जातो, मग अशा वेळी पाच लिटरचं कॅन जर आपण जर सोबत नेलं तर कितीतरी प्लास्टिकच्या बॉटल आपण घेण्यापासून स्वतः परावृत्त होऊ शकतो आणि त्याचा परिणाम असा होऊ शकतो, पर्यटनस्थळी दिसणाऱ्या प्लास्टिकच्या बाटल्या कमी होतील. किल्ल्यांच्या स्थळी जातो आपण, त्या ठिकाणी खाद्यपदार्थ खातो आणि ते पुन्हा कचरा त्याच ठिकाणी टाकतो. इथे देखील आपण घरून आपण नेऊ शकतो काहीतरी खाद्यपदार्थ, किंवा जर तिथले खाद्यपदार्थ खाल्ले तर तिथल्या जे डस्टबिन असतं, जे कचऱ्याच्या कुंड्या असतात त्यात टाकू शकतो. पण आपण तसं न करता आपण किल्ल्यामध्ये ज्या ठिकाणी पॉईंट सुरू होतो त्या ठिकाणी खाद्यपदार्थ घेतो आणि पुढे गेल्यानंतर, खूप पुढे गेल्यानंतर तिथे खाद्यपदार्थाच्या पिशव्या, कॅरी बॅग्स टाकून देतो. काही नालायक विकृत प्रवृत्तीचे लोक किल्ले असतील, डोंगर असतील, टेकड्या असतील, अशांचा उपयोग अल्कोहोल पिऊन तिथं कुठं पार्ट्या कर, काय कर ह्यासाठी करतात. खरं तर निसर्गाने इतकं भरभरून दिलं आहे त्याच्याकडून की त्याची सीमा नाही, पण आपण निसर्गाला इतकं दूषित करतोय की अक्षरशः काय बोलावं म्हणजे काय ते समजत नाही. मित्रांनो, कॅन्सरसारखे वाढणारे आजार असतील, कोविडसारखी भयंकर महाबिमारी असेल, हे शेवटी निसर्गाची प्रचिती असते, लक्षात घ्या. आपण निसर्ग दूषित नाही करायला पाहिजे. आपण ठीक आहे की आपण आधुनिकतेकडे चाललेलो आहोत, पण आपण छोट्या छोट्या गोष्टीतून, छोट्या छोट्या आपल्या घटनातून आपण निसर्ग वाचवू शकतो. दोन तीन सांगितलं. विजेचा वापर पण बघा आपण कसं करतो, विनाकारण पंखे चालू असतात, लाईट चालू असते, काहीच हे नसतं ना. शेतात देखील आपण इतके फवारतो केमिकल, त्यात शेतकऱ्यांची पण चुकी नाही आहे, कारण त्यांना माहीत नसतं आहे. त्यांच्या डोक्यामध्ये एक प्रोग्राम सेट केलेला असतो की आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन काढायचं आहे आणि त्यातून आपणाला आर्थिक गरजा आपल्या भागवायच्या आहेत. मात्र अशा वेळेस जे कृषी अधिकारी वगैरे असतात तालुका लेवलला, जे पन्नास साठ साठ सत्तर सत्तर हजाराचे मोठे मोठे पॅकेज घेतात शासनाकडून, त्यांनी त्यांना मार्गदर्शन करणं आवश्यक आहे की किती प्रमाणात केमिकल फवारावं, कोणतं कमी केमिकल फवारावं. विनाकारण केमिकलचा भरमसाठ ह्या निसर्गात करू नये. आणि त्यातूनच कुठंतरी एक जैविक आपण बायोमॅग्निफिकेशन किंवा बायोपेस्टिसाईड किंवा हे एक जैविक चक्र जे आहे ते दूषित होत चाललेलं आहे दिवसेंदिवस. आणि त्याचा रेसिड्यू क कधी नाही कधी आपल्या शेतकऱ्यांच्या पिकातून, मग आप आपण जे ते खातो बाजरी, ज्वारी, गहू म्हणा किंवा वेगवेगळे वांग्यासारखी पिकं असतील ज्याच्यावर खूप मारा होतो, म्हणजे रोग होऊ नये म्हणून मग ह्यांचा औषधांचा, ते कुठंतरी आपण शरीरात ग्रहण करतो, कुठंतरी त्याचा रेसिड्यू आपल्या शरीरात राहतो आणि ते वर्षानुवर्ष होतं. हे कमकुवत होत चाललं आहे शरीर. परिणामी कधीतरी एखाद्या तालुक्याला दिसणार आहे कॅन्सर. आज गावागावात नाही कॅन्सरचे पेशंट आढळतात. खूप वाईट अवस्था असते. मी बघितलेले आहेत कॅन्सरचे पेशंट. खूप म्हणजे खूप बघता येत नाही, अशी दयनीय अवस्था असते. म्हणजे जगताही येत नाही धड आणि मरताही येत नाही. करूया ना आपण काहीतरी निसर्गासाठी छोट्या छोट्या गोष्टीतून. सायकलचा वापर करा. आता मी बघतो आजकाल जे अकरावी बारावीला जे कॉलेजला मुलं जातात किंवा नववी दहावीपर्यंत जे विद्यार्थी जातात ते कधी कधी टू व्हीलर घेऊन जातात, दुचाकी. एखाद्या वेळेस ठीक आहे, पण रोज त्याचा वापर काय कामाचा आहे? जिथं तुमचं कॉलेज दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे किंवा पाच सहा पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्या ठिकाणी आपण सायकलसारखा वापर करू शकतो. आणि सायकलसारखा वापर केल्यानं शरीर पण तंदुरुस्त राहतं आहे आणि तुम्ही निसर्गात जे काही प्रदूषके आहेत ते सोडण्यापासून पण निसर्गाला वाचवत आहे. हे एक प्रकारचं खूप चांगलं कार्य आहे मित्रांनो. पैशाच्या हव्यासापोटी जरी आपण किती पैसा कमावला तर शेवटी आपण चार दिवस शांततेला, डोकं स्ट्रेस रिलीफ करायला निसर्गातच जातो ना, का पैशाच्या गोणीत बसतो आपण? नाही ना बसत. आता हा व्हिडिओ मी निसर्गाच्याच ठिकाणी काढतो आहे. मला खूप दिवस असं व्यक्त व्हायचं होतं म्हणून आता मी तुम्हाला तेच सांगतो आहे. मला आशा आहे की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी कराल, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत. आपल्या भविष्याच्या पिढीला जर आपल्याला चांगला निसर्ग जर दाखवायचा असेल तर आपण छोटी छोटी पावलं उचलले पाहिजेत. चला, धन्यवाद.